जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचाराला चांगलीच रंगत आली असून वडवाळी येथील कार्यकर्त्यांनी चप्पल न घालताच प्रचारास सुरुवात केली आहे.
वडवाळी येथील बबनराव बाबर हे भारतीय जनता पक्षाचे गेल्या पंचवीस वर्षापासूनचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. भारतीय जनता पक्षाला आणि आपल्या स्नेही मित्राला निवडून आणण्यासाठी बाबर यांनी सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी चप्पल न घालून प्रचार करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आपेगाव सर्कलमधून जिल्हा परिषदेसाठी भारतीय जनता पक्षाचे लक्ष्मणराव औटे यांची पत्नी संगीता औटे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून त्यांना विजयी करण्यासाठी बाबर यांनी चप्पल न घालून प्रचाराला सुरुवात केली असल्याचं एआयएन न्यूजशी बोलताना सांगितलं.
या आपेगाव सर्कलमध्ये उभा आहे. त्यांच्याकरता मी तळमळ तळगळापासून तर मी मन मन मनापासून त्यांच्या मार्गदर्शन समजा त्यांच्या मागं राहीन आणि मी त्यांच्यामुळं चपलेचा मुहूर्त धरलेला आहे आणि जोपर्यंत ते निवडून येत नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही.
आता बाबर यांच्या प्रयत्नाला कितपत यश मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पैठणहून Suresh Waybhat, A I news, Aurangabad.